ए राणे, अगदी फोड उठलाय का नाही अजून?
झोपलाय अजून. आवरलं की नाही तुझं?
त्याला डबऱ्यात घातलं, त्याला रासार झोप नाही. आणि जा की उदकाडी घेऊन ये जा.
पैसे दे की मग, पैसे आहेत माझ्याकडं.
हा, एवढं नाही तर तुझ्याकडं?
तू कुठे देतेस मला पैसे?
रुपये 2 रुपये नाही तुझ्याजवळ?
रुपये 2 रुपये येते का? खायला भेटत नाही आणि अगरबत्ती कुठं आणू?
त्याच्यापाशी आहे का बघ की, बैलापाशी त्या. बापू रासार ती त्या मैनाचं नाव काढून घुकतोयच मर्दा, काय तर कळू दे रे मला. हा, करून टाकूया, ऐक माझं.
कुठली महिना काय महिना अजून मॅच बघितलाय महिना.
मग अरे मग
फोनवरनं चालाय.
मग लगीन येऊ करायला नको का सांग तुझं मला?
ती भेटाय दररोज बोलवते मला आणि दररोज मी भेटायला त्या ठिकाणी गेलो का तिचा फोन बंद.
हं.
अगं सुमन, बास कर की, किती चिकुल करायला लागल्यास.
झालं की.
झालं काय झालं, किती चिकुल केलाय सगळं.
आले आले.
आवर लवकर.
साडी घालूया का? हा मग घालायची की, आत्तीला भांडून आली होती तर मी. राणी, तू कुठली साडी घालणार आहे? बघू, अजून काही ठरवलं नाही, पण आजीची लाल साडी मला वाटत ती घालणार आहे जमलं तर. तू?
मी पण बघणार आहे कुठली चांगली असेल ती घालणार.
राजा बोल की, एक काम होतं राव.
अरे बोल लवकर.
अरे कपडे घ्यायचे मला.
अरे इथं अजून पगार झाला नाही. अरे इथं मला घालाय कपडे नाही, तुला कुठली ग?
मला काय सांगू नको, मला संध्याकाळपत्र कपडे पाहिजे.
चला काकी, येते आता. आई, मी पण जाते.
लवकर या. हा.